प्रेक्षक हो नमस्कार. THE STATE या यूट्यूब चॅनलला तुमचे मनपूर्वक स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण dilip valse patil पराभवाच्या छायेत या विषयावरती विश्लेषण करणार आहोत. व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करण्यास विसरू नका. shirur - ambegao vidhansabha मतदारसंघामध्ये आमदार कोण होणार? विद्यमान आमदार dilip valse patil हे निवडून येणार की devdatt nikam यांच्या रूपात नवीन आमदार shirur - ambegao vidhansabha मतदारसंघाला मिळणार, याबाबतची उत्सुकता या मतदारसंघामध्ये खरं तर जोरदार लागलेली आहे किंवा तशा पद्धतीचा विचार ही जनता करत आहे. अर्थातच dilip valse patil हे गेल्या 6 ते 7 टर्म या shirur - ambegao vidhansabha मतदारसंघामधून सातत्याने निवडून येत आहेत. sharad pawar यांचे विश्वासू सहकारी म्हणून dilip valse patil यांना ओळखलं जातं, परंतु ज्यावेळी अजित पवार यांनी बंड केलं त्यावेळी dilip valse patil यांनीही अजित पवार यांची साथ दिली. अर्थातच dilip valse patil हे अजित पवार यांच्याबरोबर गेल्यामुळं तो sharad pawar यांच्यासाठी मोठा धक्का होता. अर्थातच जुन्नर, आंबेगाव, शिरूर, खेड या पट्ट्यामध्ये sharad pawar यांना मानणारा मतदार वर्ग हा मोठ्या प्रमाणात आहे. अर्थातच आणि त्याचा थेट फायदा हा वेगवेगळ्या निवडणुकीत dilip valse patil यांनाही होत आलेला आहे. sharad pawar यांच्यामुळेच पीए म्हणजे sharad pawar यांचे पीए ते विधान सभेचे सभापती अशी एक दैदिप्यमान राजकीय कारकीर्द ही dilip valse patil यांची राहिलेली आहे. परंतु अजित पवार यांची साथ ही dilip valse patil यांनी दिल्यामुळं sharad pawar खरं तर दुखावले गेले. dilip valse patil यांनी हा निर्णय घेतल्यामुळं sharad pawar यांनी सुद्धा विधानसभा निवडणुकीत dilip valse patil यांना धडा शिकवायचाच याच इराद्यानं खरं तर devdatt nikam या नव्या दमाच्या तरुण चेहऱ्याला या मतदारसंघामध्ये ताकद दिली. devdatt nikam हे dilip valse patil यांचे शिष्य म्हणून ओळखले जातात, परंतु dilip valse patil यांच्यापासूनही devdatt nikam हे खरं तर वेगळे झाले होते. त्यामुळे अर्थातच ज्यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये विभागणी झाली त्यावेळी devdatt nikam यांनी अजित पवार किंवा dilip valse patil यांच्याबरोबर न जाता त्यांनी शरद पवार यांच्याबरोबर राहण्याचा निर्णय घेतला. अर्थातच devdatt nikam यांच्या या भूमिकेमुळे आणि एकंदरीत शरद पवार यांच्याविषयी त्यांनी दाखवलेल्या निष्ठेमुळे shirur - ambegao vidhansabha मतदारसंघामध्ये त्यांच्याविषयी एक पॉझिटिव्ह वातावरण खरं तर तयार झालं आणि त्याचा थेट फायदा या विधानसभा निवडणुकीत devdatt nikam यांना मिळताना दिसतोय. नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत amol kolhe यांना shirur - ambegao vidhansabha मतदारसंघामधून लीड मिळवून देण्यात devdatt nikam यांनी महत्त्वाची भूमिका निभावली. त्याचबरोबर जुन्नर, शिरूर आंबेगाव, खेड या पट्ट्यामध्ये शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला एक नवीन ऊर्जित अवस्था देण्यामध्ये devdatt nikam यांनी महत्त्वाची भूमिका खरं तर निभावलेली आहे. त्यामुळे devdatt nikam यांच्या रूपात एका तरुण चेहऱ्याला शरद पवार यांनी खरं तर dilip valse patil यांच्या विरोधात उमेदवारी दिलेली आहे. त्यामुळे dilip valse patil यांच्या समोर devdatt nikam यांचं एक तुल्यबळ आव्हान या मतदारसंघात तयार झालेलं आहे. या मतदारसंघामध्ये devdatt nikam यांना जनतेचा उत्स्फूर्त असा पाठिंबा मिळत आहे आणि विशेष करून devdatt nikam यांना निवडणुकीमध्ये निवडणूक लढवण्यासाठी मोठ्या प्रमाणात लोक स्वयंस्फूर्तीने त्यांना देणगीच्या स्वरूपात मदत करत आहेत. त्यामुळे अर्थातच जनतेचाच पाठिंबा म्हणजेच जनतेने दिलेले उमेदवार म्हणून devdatt nikam हे समोर येताना दिसत आहेत. त्याचबरोबर शरद पवार यांना मानणारा मतदार वर्ग या मतदारसंघामध्ये मोठ्या प्रमाणात असल्यामुळं त्याचा थेट फायदा हा सहानुभूतीच्या रूपात devdatt nikam यांना मिळत आहे. अर्थातच या भागात किंवा शिरूर आंबेगाव या मतदारसंघामध्ये गेल्या 3 टर्म मोठ्या प्रमाणात dilip valse patil यांनी विकास कामे केलेली आहेत. त्यामुळे अर्थातच त्यांना मानणाराही मतदार वर्ग या मतदारसंघामध्ये मोठ्या प्रमाणात आहे. परंतु जी भूमिका dilip valse patil यांनी घेतली, म्हणजे जी राजकीय भूमिका घेतली, ती राजकीय भूमिका ही या मतदारसंघातील शरद पवार यांच्या समर्थकांना पसंत पडलेली नाही.
त्याचबरोबर महायुती विरोधात सध्या जे राजकीय वातावरण आहे आणि विशेष करून शेतकरी आणि युवक वर्गात जी नाराजगी आहे महायुती सरकारविषयी, त्याचा फटका हा dilip valse patil यांना या मतदारसंघामध्ये बसू शकतो. त्यामुळे अर्थातच dilip valse patil यांच्या समोर devdatt nikam यांच्या रूपात एक मोठं आव्हान असणार आहे. त्यांना असणारा sharad pawar यांचा पाठिंबा, त्याचबरोबर महायुती सरकार विरोधातील असणारी नाराजगी आणि एकंदरीत sharad pawar यांच्या विरोधात जाऊन dilip valse patil यांनी घेतलेली राजकीय भूमिका आणि एकंदरीत केंद्र सरकार आणि राज्य सरकारविषयी असणारी नाराजगी, म्हणजेच राज्य सरकारच्या आणि केंद्र सरकारच्या जे काही धोरण असतील त्या धोरणावरतीच शेतकरी वर्ग आणि युवक वर्ग मोठ्या प्रमाणात नाराज आहे. त्याचा थेट फटका या विधानसभा निवडणुकीत हा dilip valse patil यांना बसू शकतो. त्याचबरोबर गेल्या 6 टर्म dilip valse patil हे आमदार म्हणून निवडून येत आहेत. त्यामुळे अर्थातच या मतदारसंघामध्ये त्यांच्याविषयी एक नाराजगीची भावना ही जनतेमध्ये आहे, म्हणजे एक अँटी इन्कम्बन्सी आहे, त्याचाही फटका dilip valse patil यांना बसू शकतो. त्याचबरोबर महाविकास आघाडीमध्ये devdatt nikam यांना निवडून आणण्यासाठी चांगला समन्वय आणि एकजूट पाहायला मिळत आहे. त्या तुलनेत ते एकजूट महायुतीमध्ये पाहायला मिळत नाही. म्हणजे एक प्रकारे devdatt nikam यांचं पारडं काहीसं जड वाटतंय. अर्थातच dilip valse patil हे मातब्बर नेते म्हणून ओळखले जातात. सहकाराच्या माध्यमातून, त्याचबरोबर जिल्हा परिषद पंचायत समिती यांच्या माध्यमातून त्यांनी राजकारणामध्ये चांगलाच जम बसवलेला आहे आणि त्यांना मानणारा मतदार वर्ग हा या मतदारसंघात मोठ्या प्रमाणात आहे. परंतु dilip valse patil यांना राजकारणात जर मोठं कोणी केलं असेल तर ते म्हणजे sharad pawar यांनी. आणि एकंदरीत dilip valse patil यांना राजकारणात sharad pawar यांनी मोठमोठी पदं दिली, परंतु ज्यावेळी sharad pawar अडचणीमध्ये आले त्यावेळी मात्र dilip valse patil यांनी sharad pawar यांची साथ सोडली. यामुळं dilip valse patil यांच्याविषयी खरं तर sharad pawar यांच्या समर्थकांमध्ये नाराजी आहे आणि त्याचा थेट परिणाम या विधानसभा निवडणुकीत पाहायला मिळू शकतो. म्हणजेच devdatt nikam हे dilip valse patil यांना पराभूत करू शकतात अशा पद्धतीच्या चर्चा या सध्या राज्यभर चालू आहेत किंवा तशी चर्चा ही या shirur - ambegao vidhansabha मतदारसंघाबरोबरच पुणे जिल्ह्यात तसेच महाराष्ट्रभर होताना दिसते.
त्यामुळे अर्थातच dilip valse patil devdatt nikam यांच्या आव्हानाला कशा पद्धतीनं सामोरं जातात आणि निवडून येण्यासाठी कशा पद्धतीनं रणनीती आखतात ते पाहणं देखील खरं तर उत्सुकतेचं आहे. परंतु लढाई मात्र खरं तर रंगतदार आणि अटीतटीची होण्याची दाट शक्यता आहे. कारण या मतदारसंघामधून dilip valse patil हे मोठ्या मताधिक्याने खरं तर निवडून येत आहेत आणि याच वेळी त्यांच्यासमोर एक तुल्यबळ आव्हान devdatt nikam यांच्या रूपात आहे. devdatt nikam यांनी dilip valse patil यांच्याबरोबर बरेच वर्ष काम केलेलं आहे. त्यामुळं dilip valse patil यांची विचार करण्याची पद्धत, रणनीती आखण्याची पद्धत ही devdatt nikam यांनी जवळून पाहिलेली आहे. त्यामुळे अर्थातच devdatt nikam कशा पद्धतीनं रणनीती आखतात हे पाहणं देखील खरं तर उत्सुकतेचं आहे. amol kolhe हे शिरूरचे खासदार आहेत. amol kolhe हे सध्या sharad pawar यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे स्टार प्रचारक आहेत आणि एकंदरीत devdatt nikam यांनी amol kolhe यांना निवडून आणण्यासाठी आपली संपूर्ण ताकद पणाला लावली, संपूर्ण राजकीय अनुभव पणाला लावला. तशाच पद्धतीनं amol kolhe हे सुद्धा या निवडणुकीत मोठ्या त्वेषाने devdatt nikam यांना निवडून आणण्यासाठी निवडणूक मैदानामध्ये उतरलेले आहेत. म्हणजेच या विधानसभा निवडणुकीत devdatt nikam यांना amol kolhe यांची चांगली साथ मिळत आहे. त्यामुळं या मतदारसंघात तुतारी वाजू शकते अशा पद्धतीचं चित्र सध्या पाहायला मिळत आहे. आणि विशेष करून ज्या पद्धतीनं महाविकास आघाडीमध्ये राजकीय एकजूट पाहायला मिळत आहे त्या राजकीय एकजुटीमुळे तरुण वर्ग, त्याचबरोबर ज्येष्ठ नागरिक यांचाही अभूतपूर्व प्रतिसाद हा devdatt nikam यांना मिळत आहे. त्यामुळे अर्थातच shirur - ambegao vidhansabha मतदारसंघामध्ये devdatt nikam हे चमत्कार घडवू शकतात अशा पद्धतीची चर्चा होताना दिसते. म्हणजेच एक प्रकारे dilip valse patil हे पराभवाच्या छायेत आहेत अशा पद्धतीचं राजकीय चित्र सध्या आंबेगाव शिरूर विधानसभा मतदारसंघामध्ये पाहायला मिळते. त्यामुळे अर्थातच dilip valse patil कशा पद्धतीनं या निवडणुकीत रणनीती आखतात हे पाहणं देखील खरं तर महत्त्वपूर्ण आहे. परंतु अजित पवार यांचा शिक्का किंवा अजित पवार यांच्या विरोधात एक नॅरेटिव्ह या मतदारसंघामध्ये किंवा पूर्ण पुणे जिल्ह्यामध्ये दिसतंय. त्याचबरोबर अजित पवार यांचा सिक्का खरं तर चालताना दिसत नाही, कारण या निवडणुकीत sharad pawar म्हणजे अजित पवार यांच्यापेक्षा sharad pawar यांच्याविषयी सहानुभूती ही मोठ्या प्रमाणात वाटते. आणि विशेष करून पश्चिम महाराष्ट्रामध्ये पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, नगर, सोलापूर या जिल्ह्यामध्ये पुणे जिल्ह्यात sharad pawar यांच्याविषयी सहानुभूती ही जास्त प्रमाणात वाटते. त्यामुळे अर्थातच त्याचा थेट फायदा हा sharad pawar यांना होताना दिसतोय आणि sharad pawar यांचे उमेदवार म्हणून devdatt nikam यांनाही त्याचा फायदा होताना दिसतोय. त्याचबरोबर या मतदारसंघामधून सलग निवडून येत असल्यामुळं dilip valse patil यांच्याविषयी एक नाराजगीची भावना मात्र तयार झालेली आहे. त्यामुळे अर्थातच ही निवडणूक रंगतदार आणि अटीतटीची होणार हे मात्र नक्की. धन्यवाद. व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करण्यास विसरू नका.